नमस्कार, वर्ल्ड हिंदू प्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहतात वर्ल्ड हिंदू प्रेस. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट पक्षाचा अर्बन सेल तयार असल्याची माहिती आज मुंबईतील राष्ट्रवादी भवन येथे सेलचे अध्यक्ष हर्षद स्वार यांनी दिली. यावेळी त्यांच्यासोबत अन्य सहकारी उपस्थित होते. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीनंतर आता सर्वच राजकीय पक्षांचं आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांकडे लक्ष केंद्रित राहणार आहे. मुंबईसह राज्यातील अनेक नगरपालिका, महानगरपालिका यांच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. सध्या याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने मुंबई आणि महानगर क्षेत्रात अर्बन सेल तयार केला असून मुंबईतील राष्ट्रवादी भवन येथे मुंबई आणि नवी मुंबईतील अर्बन सेलची बैठक घेण्यात आली. या बैठकीत सेलचे अध्यक्ष हर्षद स्वार यांच्यासोबत मुंबई उपाध्यक्ष Uttamrao Mane, urban cell core committee सदस्य शरद शृंगारे उपस्थित होते. शहरातील नागरिक समस्यांकडे लक्ष घालून प्रशासनाच्या माध्यमातून प्रश्न सोडवण्याचे उद्दिष्ट अर्बन सेलचे राहणार असून शहरातील वाढतं प्रदूषण आणि अतिक्रमण रोखण्यावर जास्त भर असेल असं अर्बन सेलचे अध्यक्ष हर्षद पवार यांनी म्हटलं. या संदर्भात ते आणखी काय म्हणाले ते पाहूयात.
Audio Jungle.
आगामी महानगरपालिकेच्या इलेक्शन बघता आपल्या डोक्यात एक अ, संकल्पना आहे की अ, येणाऱ्या काळात लोकांना जे हवं आहे ते कसं आपण देता यावं. त्याचसोबत आमची एक कल्प संकल्पना अशी आहे की मॉडेल मॉडेल वॉर्ड कसा असावा ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. कामही सुरू झालेले आहेत, अनेक विषय आम्ही आतापर्यंत सुरू केलेले आहेत आणि त्याचा एक छोटासा प्रोटोटाईप म्हणू तो ward number one seventy eight पासनं सुरू केला, एफ नॉर्थ पासनं. एफ नॉर्थमध्ये आपण गेले महिनाभर आपण बरेच विषय घेऊन गेलेलो आहे, त्या विषयांना चालनाही मिळालेली आहे. त्यातला एक महत्त्वाचा विषय होता फुटपाथ. तर फुटपाथ हा नेहमीच बघितला जातो हॉकर झोन, हॉकर्स बरोबर कनेक्ट होतो. पण आमचा विचार वेगळा आहे. आज फुटपाथची अशी वाईट परिस्थिती झालेली आहे की सगळे फुटपाथ हे कॅरेजवेमध्ये बदलले जा गेले आहेत. आपण म्हणणार कॅरेजवे म्हणजे काय, कॅरेजवेमध्ये बदलले गेले म्हणजे काय? तर कॅरेजवे हा एक डेफिनेशन अशी आहे की कुठच्याही कंपाऊंडमध्ये एक्झिट आणि एंट्री असते. एक्झिट आणि एंट्री असे दोन कॅरेजवे असतात फुटपाथमध्ये, which connect to the road. आजची घटकेत आपण बघितलं तर मुंबईभरात सगळीकडे कॅरेजवे झालेले आहेत, फुटपाथ हे गेलेलेच आहेत. कसे काय आपण सगळे बघतोय, अक्षरशः उतार असतो, त्या उताराचा फुटपाथवर कसा माणूस चालेल हे आता पुढचा आमचा विषय आम्ही घेतलेला आहे की जेणेकरून आज आपण मुंबईत बघितलं किंवा भारतात बघितलं तर ज्येष्ठ नागरिकांची संख्या ही वाढत चाललेली आहे. आता या ज्येष्ठ नागरिकांचा केवढा मोठा प्रॉब्लेम आहे, तर फुटपाथवर चालायलाही नाही, तिरक्या फुटपाथवर कसे चालतील? तो ज्येष्ठ नागरिक कशाला, साधा मुलगा, आम्ही तुम्ही कसे चालू? तर यासाठी आम्ही ह्याच्यात जाऊन पॉलिसी लेवलवर आता आम्ही मागणी करतोय की त्याच्यावर काहीतरी इमिजिएट ऍक्शन घ्या आणि let the pedestrian have footpath to walk, not it should be converted into a carriageway. तो खूप चुकीचा आहे. तर असे अनेक विषय, सामाजिक विषय साहेब, सामाजिक विषय घेण्याचं आम्ही धोरण, आमचं मानसिक धोरण आम्ही पक्क केलेलं आहे. आणि त्या संदर्भातले त्यांचे जे काही दैनंदिन जीवनातले जे काही प्रश्न आहेत, लाईट मीटर गटर हे प्रत्येक जणच सोडवतं, प्रत्येक पक्ष किंवा आम्ही सोडवतच असतो, परंतु पॉलिसी लेवलला काय गरजेचं आहे असे काही विषय आज आम्ही प्रयत्न केले आहेत ऑब्झर्व करायचे, त्याच्या विषयावर एक्सपर्ट्सना बोलवून त्याच्या संदर्भातली माहिती घेऊन ते कसे पुढे सोडवले जातील या संदर्भातला आपण प्रयास करतो आहोत. आणि अनेक प्रश्न गेले दीड वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अर्बन सेल या मा माध्यमातून शासका शासनाकडे आपण बऱ्यापैकी बऱ्याचदा गेलेलो आहोत. त्याचा पाठपुरावा घेऊन अनेक प्रश्नांना त्याचं गती पण मिळालेली आहे. त्यातला एक मोठा प्रश्न होता मधल्या काळातला स्मार्ट मीटर. स्मार्ट मीटर संदर्भातला पण आपण काम केलेलं आहे. अनेक म्हणजे आपण एकच विषय नाही आहे तर बरेच विषय आहेत. आणि पुढच्या काळात आपण असं आगामी महानगरपालिकेचे इलेक्शन समोर घेता आपली एक वेगळी कल्पना आहे की लोकांना एक मॉडेल मॉडेल वॉर्ड कसा असावा.